नमस्कार, मी डॉक्टर हेमंत सुभाष डंबाळे. मी भूलतज्ञ आहे. मी SMBT medical college येथे प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. आज vedh news यांच्या रिपोर्टरनी आमच्या गणपतीच्या देखाव्याला भेट देण्यासाठी आले. मी त्यामुळे त्यांचे खूप आभार मानतो. गणपती बसवण्याची परंपरा ही साधारण माझ्या आजीच्या काळापासून, म्हणजे जवळजवळ 40 वर्षापूर्वीची आहे. सुरुवात आजीना एक नवस बोलला होता, तो नवस पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पा मी तुला 5 वर्ष बसवेल असा नवस पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पाची स्थापना केली. तेव्हापासून हा गणपती आम्ही दरवर्षी बसवतो आहे. मध्ये मध्ये काही कारणास्तव, जसे आजी, आजोबा, आई आणि माझा भाऊ वारल्यामुळं त्या परंपरेमध्ये साधारण खंड पडला किंवा कोणी जन्माला आलं त्यावेळेस विटाळ झाल्यामुळं खंड पडला. पण अदरवाईज आम्ही आजपर्यंत आजतागायत कंटिन्युअसली गणपती बाप्पाची स्थापना ही आमच्या घरात करतोच आहे. माझं लग्न 2012मध्ये झालं. त्यानंतर माझ्या मिसेसनी, ती स्वतः इंटिरियर डिझायनर असल्या कारणाने एक वेगळ्या प्रकारची फाईन ट्युनिंग आमच्या डेकोरेशनमध्ये आली आहे. आणि जेव्हापासून माझ्या मुलीचा जन्म झाला, साधारण एक आता ती 5 वर्षाची आहे, ती आणि तिची मम्मी अशी दोघं मिळून they are always, त्यांचा नेहमी प्रयत्न असतो की वेगळं काहीतरी आणि पर्यावरणपूरक किंवा इको फ्रेंडली असा गणपतीचा देखावा तयार व्हावा. तर मागच्या 5 वर्षापासून आम्ही आवर्जून शाडू मातीची मूर्ती हे सगळे देखावे, जसे या देखाव्यांमध्ये तुम्ही बघाल, मागे जे कापडाचे वेगळे वेगळे ठोकळे दिसत आहेत ते स्पंज आहे, टाकाऊ होते. आम्ही एका टेलरकडनं टाकाऊ कपडा आणून त्याच्यावर चिकटवून ते मागचा बॅकग्राऊंड तयार केलेला आहे. माझ्या मुलीनी आणि मिसेसनी एक छोटा गणपती इथं हा तयार केलेला आहे, तो इको फ्रेंडली आहे. ही बाबा अमरनाथची गुफा, हा द्राक्षाचा बॉक्स आहे, ती कैलास पर्वत आहे. हे पोळ्याचे बैल आम्ही सगळे वापरले आहे. तर याच्यापैकी कुठलंही पर्यावरणाला हानिकारक अशी एकही गोष्ट नाही आहे. माहीत आहे या गोष्टींनी फार फरक पडणार नाही, पण कुठून तरी आपण सुरुवात करायला हवी. तर आम्ही आवर्जून प्रयत्न करतो आहे आणि माझी सर्व नाशिककरांना विनंती आहे की आपण सर्वांनी इको फ्रेंडली गणपती आणि त्याचे डेकोरेशन करावे, जेणेकरून आपल्याच शहराचं वातावरण सुधरेल. कारण की एकेकाळी नाशिक हे बेस्ट क्लायमेट सिटी म्हणून ओळखलं जात होतं, पण मागच्या 10-15 वर्षात कदाचित ही ओळख कुठंतरी अंधुक अंधुक होत चालली आहे.
नमस्कार, मी मिसेस स्वाती डंबाळे आणि ही माझी मुलगी लोशिका डंबाळे. आम्ही दोघींनी मिळून हा गणपती, इको फ्रेंडली गणपती आणि इको फ्रेंडली डेकोरेशन केलं आहे. दरवर्षी आमच्या गणपतीचं काहीतरी वेगवेगळं थीम असते.
आणि माझ्यासोबत माझी मुलगी सुद्धा मला हेल्प करत असते. मी बनवते आणि ती कलरिंगचं खूप छान काम करते. आणि ह्यावेळेस पण तिने पण मला सगळं बनवायला खूप मदत केली. ह्यावेळेसची आमची थीम होती, सध्या महादेवाचं सगळीकडे करताय, त्यामुळे आम्ही म्हटलं की महादेवाचं आपण पण करू. महादेव आपल्याला पण खूप प्रसन्न आहे, म्हणून आम्ही ही थीम केली. तर आम्ही अमरनाथ, बर्फानी बाबा अमरनाथची थीम केली आणि कैलास पर्वत असं दोन हे केलं आम्ही महादेवाचे. तर त्यामध्ये हे थीम बनवायचं कारण की ह्या वर्षीच माझी आई अमरनाथला जाऊन आली. त्याच्यामुळं ही कल्पना आली की आपण मुलांनी असं काहीतरी बनवावं की आई पण खुश, बाप्पा पण खुश, फॅमिली, ऑल फॅमिली खुश. म्हणून आम्ही ही बर्फानी बाबा आणि कैलास पर्वत ही थीम केली. आम्ही हे सगळं आमचं सगळं हँडमेड आहे आणि स्वतः आम्ही तयार केलेले आहे. सगळं काम आम्ही घरी केलेले आहे.